<coughs> भूकच लागली बाई मला. ते बीपी शुगरची गोळी बी घ्यायला लागते ना, तर तशी ग- उपाशी पोटी गोळी घेता बी येत नाही. पोट कसं तोडल्यावानीच होऊन राहिलं. काय करू? त्याला मागत होती पोहे करून, तर ते बी नाही आहेत घरी. <coughs> कुठे गेले अजून पत्ता नाही त्याचा. अं, म्हणू का नाही तर सुनबाईले <coughs> सुनबाईलेच म्हणतो की दे म्हणतो मला, इथं नाश्ता करून दे म्हणतो, काही पोहे घे काही दे म्हणतो. <coughs> अं, सुनबाई, हो सुनबाई, सुनबाई वा, अं, बाई गायत्री, ओ गायत्री. काय झंझट आहे नुसती मेली. सुनबाई सुनबाई सुनबाई, नुसती कटकट आहे. काय माहित काय आहे बुढीचं काम माझ्याकडे तर. माझ्या आईशी फोनवर बोलू पण देत नाही मला नीट. किती दिवसाची येऊन बसली इथे, किती खर्च वाढून राहिला. या प्रतीकला काय डोकं तरी आहे काय? हां, दोन माणसांचं खाणं वाढलं म्हणजे किती खर्च वाढला. हे किराणा लागत राहिला, तेल तूर डाळ सगळं सगळं महाग झालं म्हटलं. काय आहे आ कशाला बोलावलं मला? माझ्या मम्मीसोबत फोनवर बोलत होती म्हटलं मी, ते पण खपत नाही का तुम्हाला आता? हं, माझ्या माईचा फोन आला, माझ्या मम्मीचा फोन आला की तुमचा तुम्हाला जीवारच येते का काय मी? हां, विनाकारण मला आवाज देता म्हणजे फोन कट झाला पाहिजे म्हणून. खूप खूप शहाणे आहे तुम्ही, अति शहाणेपणा करून राहिल्या. समजते मला सगळं, सगळं समजते मला. सुनबाई गायत्री, नाही व माय, नाही बापा, नाही नाही नाही. कसा आरोप लावून राहिली तू मायावर? हां, भल कसा आरोप लावून राहिली बापा? मला काय माहीत त्या मम्मीचा फोन आला आणि त्या मम्मी संग तू फोनवर बोलून राहिली म्हणून. माझ्या अंगात काय देव घुमले काय? मला काय माहीत, <coughs> मला नाही माहीत बापा. मला माहीत असतं तुला आवाज दिलाच नसता म्या. खरंच माहीत नाही मला गायत्री. हो हो, राहू द्या तुमचे नाटकं तुमच्या जवळ ठेवा म्हटलं. सगळं समजते म्हटलं मला. मी की बावळट नाही आहे, नोकरी आली आहे म्हटलं, मी नोकरी करते म्हटलं. मला बावळट समजायचा प्रयत्न करू नका तुम्ही. हां, हं, तुम्हाला काय वाटून राहिलं? सगळं समजते तुम्हाला, सगळं माहीत असते तुम्हाला. पोरगाला म्हणजे पोराला फुसफुस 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 फुस करत राहता. पोराचे कान भरता नुसतं माझ्याविषयी, माझ्या विरोधात नवरा बायकोमध्ये भांडण लावता. नाही हो सुनबाई, ते काहीतरी गैर गलतफहमी झाली, तुझी गलतफहमी झाली बाई काहीतरी. मी कायला तिचे कान भरू? आ मी कायला तुमच्या दोघा नवरा बायकोत भांडण लावू? आ माझ्या स्वतःच्या पोरातून सुनीत मी कायला इपट पाडू? काही नको लावू बाई माया माथं, काही नको लावू. असं भलकसं काहीच्या काही आरोप मायावर लावू नको बापा. मी काहीच नाही केलं सुनबाई. बाद झाला आता. काय काम आहे सांगा पटकन, वेळ नाही आहे मला, ऑफिस आहे मला. मी तुमच्यासारखी रिकाम टेकडी नाही आहे म्हटलं. हं, ऑफिसला जावं लागते मला, तिकडे तिकडे एवढं मला जीवाचं कचडा कचडा करावं लागते. तुमच्यासारखं आहे काय? आई ते गोळे खाणार आहे नुसतं बसून बसून.
काय सांगू बापा तुले आता, काय सांगू? तू पहिलेच तर माझ्या अंगावर मोठ्या मोठ्या खेचकावून राहिली. आता काय सांगू तुले, कसं काय सांगू? आता काही सांगत नाही, राहू दे जाऊ दे. आता काय तोंडाला चिकटपट्टी लावली काय? बोला ना पटकन, काय आहे तर कशाला बोलावलं मला इथे? नुसतं ड्रामे नुसतं ड्रामे करत राहतात. अ, काही नाही बाबाई, काही नाही, जायते खोलीत जाय, माय बोलते मम्मी सांग, काही नाही. हम्म, वाटलंच होतं मला काहीच काम नसते ना, काही काम नव्हतं. पण डिस्टर्ब कसं करायचं कोणाला हे चांगल्या प्रकारे माहिती आहे तुम्हाला. होत नव्हतं ना काही काम, मग कशाला मला बोलावला, आवाज दिला मला? किती इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट टॉपिकवर आमची आमची दोघींची गोष्ट सुरू होती माहिती आहे का तुम्हाला? मग मध्येच आवाज देऊन दिला. सांग आता. हां, मला म्हणते की आता मी मी बाहेर नोकरी करतो म्हणते. आता मी या वयात कुठे नोकरी करू बापा? हां, आता त्या वयात नोकरी होते का माझ्याच्यानं? मला म्हणते किती मी रिकामी आहे. हं, किती बोलली मला फळा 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 फळा. सांगा, राहू दे बाप्पा, काही नको करू. आलं तेव्हापासून इथं आम्हाला गिल्लासभर पाणी नाही, कपभर चहा नाही दिला, पण त्या प्रतीकच्या तोंडाकडे पाहून राहावं लागते. आता नाही राहणार बाप्पा मायाकन, आता नाही राहणं होत. आता चालली जातो बाप्पा मी घरी, आता चालली जातो. येईल म्हणतो चालले, चला आता घरी. त्याची बी वाट नका पाहू ऑफिसातून यायची. तो ऑफिसातून आला म्हणजे आपल्याला अजून ठेवून घेते, मग मग आपल्याला रास लागते पोराच्या तोंडाकडे पाहून. पोराला आपल्याला मना बी नाही करता येत. आताच आम्ही चाललो जातो, कोणालाच नाही सांगत. तसं बी आम्ही कुठे गेलो तरी आम्हाला कोण पाहिजे आता म्हातारा बुडाबुडीले? त्याला तर वाटेन बरी मागची कटकट गेली तर ते काय आम्हाला पाहायला येतील. हम्म, का आमचं कामच काय आता? हां, खत झालं आम्ही खत, कुठे नेऊन फेका आम्हाला. असं झालं आता आमचं जीवन. कशाला येईन तो पाहायला प्रतीक, कशाला येईन सुनबाई. जाऊ दे. तरी म्हणतो आपण चाललंच जाऊ बापा, चाललंच जाऊ आता आपल्या घरी आपण चाललंच जाऊ.
आज लेट झालं मला ऑफिसला, ऑफिसला लेट झाला आज. लेट गेलं म्हणजे साहेब तिकडे कल्ला करते, कल्ला करते साहेब. नवीन साहेब आला जरा स्ट्रिक आहे. आधी साहेब चांगले होते इकडे, कल्लाही नव्हते करत, काहीच नव्हते करत. आता साहेब आले थोडंसं पाच मिनटं वेळ झाला म्हणजे स्ट्रिक स्ट्रिक आहे, चालतच नाही साहेबाला, चालतच नाही आता.
प्रतीक, ए प्रतीक, प्रतीक, मला तुझ्यासोबत काही बोलायचं आहे म्हटलं.
गायत्री, आता वेळ नाही आहे मला, खूप लेट झालं मला, मी तुझीच वाट पाहून राहिलो होतो. आता वेळच नाही आहे माझ्याकडे बोलायला. रा- रात्री आलो म्हणजे बोलू आपण शांततेत निवांतपणे. आता पटकन तू पटकन मला काहीतरी टिफिन टिफिन बांध माझा, टिफिन बांधून दे मला, लेट झालं, लेट झालं मला.
हे पाय, रात्री आला म्हणजे म्हणतो मी थकून आलो, आता माझ्याशी बोलू नको. हां, आणि सकाळी बोलायला गेलं तर सकाळी म्हणतोस मला लेट होत आहे ऑफिसला, मग तुझ्याशी बोलायचं केव्हा?
हे बघ गायत्री, आता खरंच माझ्याकडे वेळ नाही आहे. खरंच मला माझा माझा जो नवीन बॉस आहे ना तो खूप स्ट्रिक आहे. मला नाही, मला मला तुला समजू शकत नाही गायत्री, तू एक वर्किंग वुमन असून तू मला समजून नाही घेऊन राहिली. तू हाऊसवाईफ थोडी ना आहे, तुला समजत नाही.
हे पा प्रतीक, तुला ऐकावंच लागेल माझं बोलणं, तुला ऐकावंच लागेल हं. हे बाय, तुझे मायबाप नाही का खूप सतावून राहिले मला, खूप सतावून राहिले. माझ्याच्यानं होत नाही आता त्यांचं आट काढणं. मी जॉब करू का, जॉब करू की नाही मी, तू सांग मला. जॉब सोडून देऊ का मी, जॉब सोडून देऊ का मी, जॉब करू की त्यांना पाहू, काय काय करू मी? दोन दोन नाही होत माझ्याच्यानं. तू मला आधी नाही सांगितले, लग्न जमलं तेवढे सांगितलं नाही मला की तुझे मायबाप तुझ्याकडे राहणार आहे म्हणून.
हे पा गायत्री, तू काय बोलून राहिली आहे, तू काय बोलून राहिली? ती माझी आई बाबा आहे म्हटलं, आई बाबा आहेत ती माझी. त्यांच्यामुळे आज मी या पदावर आहे, या पदावर आहे मी त्यांच्यामुळे, समजलं ना? त्यांनी मला लहानाचं मोठं केलं, एवढं चांगलं शिक्षण दिलं, एवढे चांगले संस्कार दिले. हां, मग ते माझं कर्तव्य आहे त्यां त्यांच्या म्हातारपणाचं काठी बनणं. मुलगा म्हणजे म्हातारपणाची काठी असते, माहीत आहे ना तुला? मग त्यांचं कर्तव्य आहे, माझं कर्तव्य आहे, त्यांचं कर्तव्य त्यांना पार पाडलं. आता आता बारी माझी, माझ्या कर्तव्याची आहे. माझं कर्तव्य मला पार पाडावं लागेल गायत्री. मग मग तू काय बोलून राहिली असं काहीच्या काही अं, की असं करू का तसं करू का?
अच्छा, तुझं कर्तव्य आहे आहे ना, तुझं कर्तव्य आहे ना तुझ्या आई बाबाची म्हातारपणची काठी बनणं. मग तू बन की, तू बन तुझ्या आई बाबाच्या म्हातारपणची तू काठी बन. मला नको त्याच्यात घुसपटू, मला नको ओढू त्याच्यात. माझी ओढतान होते, ओढतान होती माझी. जॉब करू का घरचं पाहू होत नाही माझ्याच्यानी, होत नाही, अजिबात होत नाही. तू राहा घरी, तू स्वयंपाक पाणी कर, काही कर, मला नको सांगू.
गायत्री गायत्री, मी बाई आहे का, बाई आहे का मी स्वयंपाक करायला? आणि तू पण त्यांची सून आहे ना? हां, तू माझी बायको आहे म्हणजे त्यांची तू सून आहे. तुझं पण कर्तव्य आहे सासऱ्यांविषयी काही थोडंफार करायचं.
हे बघ, तू माझं डोकं खराब करू नको आणि मला शिकवू नको. तू माझं कर्तव्य मला शिकवू नको. मला माझं कर्तव्य चांगल्या प्रकारे माहीत आहे म्हटलं, माहीत आहे माझं कर्तव्य मला. तू कर ना त्यांची सेवा, तुला तुला रोखलं का मी? तू कर तुझ्या आई बाबाची सेवा तू कर, मला नको सांगू.
गायत्री गायत्री, मी मी काम नाही करणार तर खाशील काय? मी माणूस आहे म्हटलं, माणूस आहे मी. मी बाई आहे का घरात राहायला कामं करायला?
मग मी काय त्या ठेका घेतला का त्यांची कामं करायचा? मी काय करू, तू माणूस आहेस तर मग बाई लाव एखादी घरकामाला, बाई लाव आणि त्यांना कुठेतरी वेगळं शिफ्ट कर कुठेतरी. इथे माझ्या माझ्या घरात नाही राहत मी त्यांना, वेगळं घर घेऊन दे त्यांना रेंटनी आणि तिथं ठेव त्यांना. माझ्यासोबत नाही ठेवत मी त्यांना, मला आवडत नाहीत ते अजिबात, अजिबात आवडत नाहीत तुझे मायबाप मला अजिबात आवडत नाहीत, समजलं का?
गायत्री, तू अति करून राहिली, अति शहाणपणा करून राहिली गायत्री. तू तुझ्या तोंडावर त्या लगाम खेच गायत्री.
माझ्याशी भांडणार आहे का प्रतीक तू? माझ्याशी भांडण करणार आहे का तू? हा, मी मी लगाम खेचू, मी लगाम खेचू? अरे किती खर्च वाढला ते आल्यापासून, दोन माणसांना काय लागत नाही. आणि तुझी तुझ्या आईची नाही फरमाईश सुरू असते, हे करून दे माय सुनबाई, ते करून दे माय सुनबाई. हा नाही चटका थोडा चटका त्यांच्या दुसरं काय की खा वाटते त्यांना. इथे काय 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 झाड लागलं का पैशाचं? कमवा लागते म्हटलं, मग त्या बारा घंटे मग जॉब करावं लागते म्हटलं तुला आणि मला, तेव्हा कुठे पगार हाती मिळतो महिन्याच्या पहिल्या तारखेला. यांना काय आहे आयतं बसून खायला गोडे गिळायला.
गायत्री, तू माझ्या आई बाबांविषयी असं बोलू शकत नाही म्हटलं. तुला अधिकार नाही आहे माझ्या आई वडिलांना काही काही बोलायचा, समजलं का तुला? चालती हो, चालती माझ्या घरातून, आता चालती माझ्या घरातून. हं? तुला नाही ना, तुला वागवायचं नाही ना माझ्या आई बाबांना, माझ्या घरातून निघून जा तू.
प्रतीक, तू मला घरच्या बाहेर काढतो? आई बाबांबद्दल तू मला घरच्या बाहेर काढत आहे, मला, तुझ्या बायकोला. आणि तिने तुला सुखात दुःखात साथ दिली. आणि विसरू नको प्रतीक, माझ्याच माझ्याच पप्पांनी तुला नोकरीवर लावून दिलं म्हटलं. माझ्या पप्पांचा म्हटलं तू कानकोंडा आहेस म्हटलं, समजलं ना? माझ्या पप्पांनी पैसे भरले म्हणून नोकरी लागली तुला. शिकलेले तर खूप लोक या जगात पडलेले लोक आहेत, त्यांना कुठे नोकरी लागते, पण माझ्या बाय माझ्या बापाचा दबलेला आहेस म्हटलं तू. तुला माझ्या म्हटलं ऐकावंच लागेल प्रतीक.
गायत्री, तू बोलण्याची हदपार करून राहिली गायत्री. मी कोणाचाच दबल्या नाही आहे, समजलं ना? तुझ्या बापांनी फक्त मा- माझी फक्त शिफारस केली आणि माझ्यामध्ये टॅलेंट होतो होतं माझ्या माझं टॅलेंट. ते बापा शिफारस नसती पण केली ना तरी पण मी नोकरीवर लागलोच असतं म्हटलं.
ऐसान फरामोश, तुला ऐसान नाही माझ्या वडिलांविषयी काहीच वाटत नाही तुला माझ्या वडिला माझ्या वडिलांविषयी? माझ्या वडिलांनी एवढा तुला सपोर्ट केला, त्यांचं नाव पण घेत नाहीस तू. आणि तुझी तर नानटी आणि मायबाप त्यांचा मोठेपणा सांगून राहिला मला.
गायत्री, गायत्री.
मारतो मारतो मला तू, मारतो का मला, मारतो का? मार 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 मला. प्रतीक, अ प्रतीक बाबू, सुनबाईला मारू नको.
आई, तू?
या आल्या आता चोपडेपणा करायला. आधी भांडण लावून द्यायचे मग चोपडायचं. नाही व माय सुनबाई, तू काही बोलून राहिली, मी काले भांडण लावू तुमच्यात? हा बाय प्रतीक, आमची अडचण होती की नाही इले, आम्ही चाललं जातो. मी तर वागत चालली झाली चालली होती, ते जाऊ द्यायला नाही मला. ती बाबा आले म्हणजे आम्ही चाललं जातो. तू सुनबाई सगळं भांडू नको, शेवटी ती बायको आहे ती. आम्ही काय बाबू, आज आहो ना उद्या नाही. हं? ते जीवनाची सोबती नाही ती. आम्ही जरी तुला जन्म दिला असेल ना बाबू, तरी तुझ्या जन्माची साथीदार तेच आहे आता. राहू दे, तिला नाही आवडत ना आम्ही आम्ही नाही आवडत तिले, तर राहू दे, जबरदस्ती नाही आहे बाबू. राहू आम्ही आम्ही आमचे दोघं राहू कसं बी.
नाही आई, नाही नाही, मी जाऊ देणार नाही तुले, जाऊ देणार नाही बाबाने, नाही तुले नाही. मी तुमचा पोरगा आहे, माय करते मला चांगल्या प्रकारे समजते आई. मी जाऊ देणार नाही तुले, जाऊ नको आई तू. हिच्या म्हटलं ऐकून जाऊ नको. आपण हे चालली जाईन, ही चालली जाईन. नाही तर असं करतो, मी चाललो तो गावात, मी चाललो येतो, नोकरी सोडून देतो न गावात चाललो येतो मी.
नाही बाबू नाही, एवढी महाग, एवढी चांगली नोकरी, हां, एवढं चांगलं ते बस्तान बसेल आहे, एवढं चांगलं घरदार, एवढी चांगली बायको, त्या सोन्यासारखा संसार सोडून आई मायबापाच्या मागं येऊ नको बाबू. आम्हाला काहीच नाही पाहिजे रे. तू सुखात राहिला म्हणजे आम्ही सुखात राहू. हां, तू आमच्या संग तिथं गावात आला म्हणजे आमचं मन तुला पाहू दुःखी राहील. नाही वागवत ना आम्हाला, नको वागू देऊ, पण नाही आता नाही, जाऊ दे आम्हाला बाबू, जाऊ दे. तू त्या संसार सुखानं कर बाबू, सुखानं कर.
गायत्री, तू आज माझ्या आई बाबाचं मन दुखवलं, माझ्या आईचं मन दुखवलं गायत्री, तू लक्षात ठेव. तू हे विसरू नको गायत्री, कधीतरी तू पण आई होशील, तू पण कोणाची तरी सासू होशील. हे सगळे पद्म तुला भरावं लागतील म्हटलं. कर्मा is back म्हटलं गायत्री, कर्म वापस येत असतात म्हटलं, विसरू नको.
हं, चालला मोठा कर्मा is back, कर्म वापस येतात म्हणे. हं, मला काय सांगून राहिला, चालला मोठा. अशा लोकांना दुखवायलाच पाहिजे, नाहीतर काय.